आजपासून 12वीचे पेपर आहे आणि बुलढाण्यातील शाळेत अचानक शिक्षण राज्यमंत्र्यांनी तपासणी केली. त्यामुळे अधिकारी आणि शिक्षकांची चांगलीच भांबेरी उडाली होती. शिक्षण मंत्र्यांनी थेट परीक्षा केंद्र पाहणी करत कॉपीमुक्त अभियानाचा आढावा घेतला. राज्यातील 12वी बोर्ड परीक्षेला आजपासून सुरुवात झाली असून कॉपीमुक्त परीक्षा राबवण्यासाठी शासन व प्रशासनाने यंदा कडक अंमलबजावणी केल्याचं दिसून येत आहे. परीक्षा केंद्राबाहेर पोलिसांचा बंदोबस्त असून परीक्षा केंद्रावरही केंद्रप्रमुखांना कॉपीमुक्त परीक्षांसाठी सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार राज्यातील विविध केंद्रांवर भरारी पथके धाड टाकून परीक्षेतील विद्यार्थ्यांची तपासणी करत आहेत. विद्यार्थ्यांकडून कॉपी केली जात आहे का, कुठे गोंधळ आहे का, याचा तपास केला जात आहे. विशेष म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात चक्क शालेय शिक्षण राज्यमंत्र्यांनी परीक्षा केंद्रावर धडक दिल्याने केंद्रप्रमुख व परिसरात खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. मंत्री पंकज भोयर यांनी येथील एका परीक्षा केंद्रावर जाऊन वर्गात पेपर सोडवत असलेल्या विद्यार्थ्यांची पाहणी केली. तसेच वर्गावर उपस्थित सुपरवायझर यांच्याशी देखील संवाद साधला. राज्याचे शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म, गृहनिर्माण राज्यमंत्री पंकज भोयर हे आज बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना शेगाव येथील स्वर्गीय मुस्कुजी बुरुजी बुरुंगले महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर अचानकपणे त्यांनी भेट देऊन सुरू असलेल्या परीक्षेची पाहणी केली. भोयर हे शेगाव येथील सहकार विभागाचे आयोजित केलेल्या मेळाव्यासाठी हजर झाले असता त्यांनी ही आकस्मिक भेट दिली. भोयर यांनी यावेळी राज्यात आजपासून सुरू झालेल्या इयत्ता 12वीच्या परीक्षा व कॉपीमुक्त अभियानासंदर्भात माध्यमांशी बोलताना माहिती दिली.